Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Karoli एममध्ये पिण्याच्या पाण्यावरून सैन्यदलातील जवानाला सरपंचांकडून शिवीगाळ. मिरज तालुक्यातील करोली एम येथील सैन्यदलातील एका जवानास आणि त्यांच्या कुटुंबियांना पिण्याच्या पाण्याबाबत समाज माध्यमांवर पोस्ट व्हायरल केल्याने सरपंचांकडून शिवीगाळ करून धमकी मिळाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत जवानाचे वडील धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की, सध्या सैन्यात असलेले जवान विजय तोडकर सुट्टीवर आपल्या करोली एम गावाकडे आले होते. त्यावेळी त्यांना हनुमंतपूर येथील वस्ती भागात पिण्याच्या पाण्याच्या टाकीत दूषित आणि अळी मिश्रित पाणी असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी सुट्टी संपवून परत जाताना त्या संदर्भात गावातीलच एका समाज माध्यमांवर पोस्ट प्रसिद्ध केली होती, ज्यामुळे गावात खळबळ उडाली. या प्रकारानंतर करोली एमचे सरपंच अमोल वाघमारे यांनी फोन करून विजय तोडकर यांना, तू पंधरा दिवसापूर्वी दूषित पाणी आणि अळी मिश्रित पाणी बघितले असताना आज का समाज माध्यमावर प्रसिद्ध केलंस? तू परत सुट्टीवर ये, तुझी कातडी काढून वाळत घालतो, असे म्हणत शिवीगाळ केली. तसेच घरी जाऊन धमकीही दिल्याची फिर्याद जवान विजय तोडकर यांचे वडील माजी सैनिक धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी सरपंच अमोल वाघमारे यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी शनिवारी चौदा जून रोजी जिल्ह्यातील आजी माजी सैनिक संघटना हजारोंच्या संख्येने एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी करोली एममध्ये जमा झाले. याप्रसंगी मिरज ग्रामीणचे पोलीस व ग्रामस्थांच्या साक्षीने अखेर लेखी स्वरूपात सरपंचांनी आज चौदा जून रोजी दुपारी चार वाजता माफी मागितल्याने प्रकरणावर पडदा पडला.
आमच्या गावचे सैनिक अ, विजय धोंडीराम तोडकर यांच्याशी अनावधानानेपणे माझ्याकडून चुकीचे गैरवर्तन झाले, चुकीची भाषा वापरली गेली. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या समक्ष, डिपार्टमेंटच्या समक्ष, ग्रामपंचायत करोलीचे पदाधिकारी असतील, अ, विविध पक्षाचे गटनेते असतील, सर्व मीडिया असेल, यांच्या समक्ष मी आपणा सर्वांची हृदयपूर्वक जाहीररित्या माफी मागतो.